एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
मोटरसायकली चोरणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, बेचाळीस दुचाकीसह एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. बातमी आहे जळगाव जामोदमधून. मोटरसायकल चोरणारी आंतरराष्ट्रीय टोळी पोलिसांच्या जाळ्यात अडकली असून आतापर्यंत पोलिसांनी विविध कंपन्यांच्या बेचाळीस चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत व चार आरोपींना गजाआड केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन करण्यात आलेल्या पथकाने ही मोठी कारवाई केली. या पथकास मिळालेल्या गोपनीय व खात्रीशीर माहितीनुसार या पथकाने प्रथम शत्रुघ्न रामचंद्र सोळंके, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार पिंपळगाव काळे, तालुका जळगाव जामोद, हल्ली मुक्काम रिधोरा, तालुका मोताळा यास ताब्यात घेतले व त्याने दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, गंगाराम इक्राम पावरा, वय वर्षे वीस व तुळशीराम इक्राम पावरा, वय वर्षे चोवीस, तसेच मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यातील एका आरोपीला गजाआड केले आहे व या आरोपींकडून विविध कंपनीच्या व सुमारे एकवीस लाख रुपये किमतीच्या बेचाळीस दुचाकी जप्त केल्या आहेत. जप्त केलेल्या दुचाक्यांमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सहा, जळगाव जिल्ह्यातील नऊ, नाशिक जिल्ह्यातील चार व मध्य प्रदेश राज्यातील सोळा दुचाकी यांचा समावेश आहे. सदर आरोपी हे निर्जन स्थळी पार्क केलेल्या मोटरसायकल चोरायचे व त्या कमी पैशात बाहेर राज्यात तसेच बाहेर राज्यामध्ये चोरलेल्या दुचाकी महाराष्ट्रात विक्री करायची अशी माहिती तपासात समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकिशोर काळे, निलेश सोळंके, श्रीकांत जिंदमवार तसेच रामविजय राजपूत, दशरथ जुमडे, दीपक लेकुरवाळे, दिगंबर कपाटे, जगदेव टेकाळे, गणेश पाटील, पुरुषोत्तम आघाव, अनंत फरतडे, दीपक वायाळ, मनोज खर्डे, विलास भोसले, सुरेश भिसे यांचा समावेश होता. तर सायबर पोलीस स्टेशनचे राजू आडवे, अमोल तरमळे, संदीप शेळके व योगेश सरोदे यांनी त्यांना मदत केली.